Hey guys, welcome to our vlog. तर आज बघा मी आलेले आहे सय्यद वरवडे येथे. तर सय्यद वरवडे हे माझं माहेर आहे, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि अजून दोन दिवसांनी इथं दत्त जयंती आहे. दत्ताचं मंदिर आहे इथं आमच्यात, म्हणजे आमच्या शेतात आहे, त्याच्यामुळे आम्ही साजरा करतो. आमच्या आजोबांनी ते मंदिर मंदिर उभा केलं होतं किंवा त्यांनी ती पूजा करत होते. तर बघा इकडं असे खाली मंदिर आहे आणि हे सगळं आमचं शेत आहे. बघा आम्ही आता शेतातून चाललेलो आहोत आणि मंदिराला कलर द्यायचं काम चालू आहे सध्या. मग मी आता इथले म्हणल्यावर मी दोन दिवस आहे ना, साहजिकच आहे ना, त्याच्यामुळे मी पण तयारी ती करू लागायला आलेले. आता तुम्हाला दाखवते पुढचं कसं मंदिराला देव कलर करायला ते काम चालू आहे. ते वडील भाऊ ते कलर द्यायला लागलेत. तर चला मग बघूया, तोपर्यंत एक लाईक करून ठेवा. जे कोण नवीन असेल त्यांच्यासाठी मी मंदिराचा परिसर अजून एकदा दाखवते. बघा ते जुनं मंदिर आहे दत्ताचं आणि इथं हे असं वडाचं झाड आहे, कट्टा, हे उमरीचं झाड, हे वडाचं झाड खूप मोठं आहे बघा तिकडं. आणि इथं ते नवीन मंदिर आहे दत्ताचं आणि हे कलरचा डबा ते. आणि विनू बघा मामा बरोबर अगोदर आलाय पुढं.
काय करायला म्हणा मामा तू?
बघा हे मंदिर आहे,
ए पोरा, हे करते व्हॉट्सअप चालू.
फुल किती छान आलं बघा.
हॅलो,
इकडं वर सगळं शेत आहे आमचं.
हा, मिरच्या लागते का? घे मिरच्या मग, घे तुझ्या हिशोबाने घे, दोन किलो घे.
आणि बघा इथं आमचा भैड्या खालच्या साईडला कलर द्यायला लागला असा आणि आपावरच्या बाजूला.
चालेल, येड्या महिन्यात चालू.
आमचं आप्पा काय तर तुम्हाला म्हणतात म्हणून बोला
बोला.
काय बोलू?
सांगा की आपल्या दत्त जयंती ते.
हा, आमच्या दत्त जयंती आहे मंगळवारीला, मंगळवारी सव्वीस तारखेला या सगळीजण प्रसादाला.
हा.